त्याला जे मताचा अधिकार भेटलेला आहे तो तुम्हाला बाबासाहेबांनी दिलेला आहे आणि हा अधिकार तुम्हाला यासाठी दिलेला आहे की तुमचा नेता तुम्ही ठरवू शकता.
आपली ताई कशामुळं?
ताईचा विकास.
काटेकी टक्कर होईल असं वाटतं का एकतर्फी चालेल?
थोडाफार फरक पडेल त्याच्यात, नाही असं नाही, पण ताई निवडून येणार.
पाण्याची समस्या तर ग्रामीण खेड्याभागात भरपूर आहे. पिण्याच्या पाण्यासाठी सुद्धा लोकांना आता वन वन भटकावं लागतं. याही पूर्वी आता या राज्यकर्त्यांनी त्या गोष्टीचा विचार करावा.
त्यामुळे लोकांना सांगायची गरज नाही, ज्याच्या मागे विकास आहे त्याच्या मागे लोक पळणार आहेत.
नमस्कार.
नमस्कार.
आता जर बघितलं तर बारामतीचं इलेक्शन सुरू झालेलं आहे, लोकसभेचं इलेक्शन सुरू झाले, बारामतीकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. त्याचं कारण आहे की बारामतीमध्ये पवार विरुद्ध पवार अशी थेट लढत होणार आहे. काय अंदाज आहे, कोण निवडून येऊ शकतं?
आता बारामती तसं म्हटलं तर बघितलं तर सुप्रिया सुळे वर्सेस सुनेत्रा वहिनी पवार हे दोन्ही पवारांच्या घरातले एकत्र आहेत. त्याच्यामुळे लोकांचा कल कसं म्हणजे ज्यांनी विकास पहिला केलाय त्या विकासाच्या मागे जाणार आहे बारामती आम्ही. त्यामुळे लोकांना सांगायची गरज नाही, ज्याच्या मागे विकास आहे त्याच्या मागे लोक पळणार आहेत. आज बघायचं म्हटलं तर बारामती बस स्टँड कसलं गेलं आहे दादाने, जवळजवळ 50 कोटी निधी आणून दादाने काम केले बारामतीत. त्यातून शासकीय बारामतीत आपलं ह्याला बारामपूरला पोलीस स्टेशन केलंय, सगळ्या गोष्टी दादाने केल्या, त्याच्यामुळे दादांच्या पाठीमागे आम्ही आहे.
काय वाटतं, 100% परिवर्तन होईल यावेळेस?
100% परिवर्तन होणार, 100% बरोबर.
बऱ्याच जणांचं असं म्हणणं येतं की भावनिकतेच्या आधारावरती एक वेळेस शेवटच्या वेळेस साहेबांना यावेळेस मतदान केलं पाहिजे. यावेळेस मतदान करताना तरुणाई नेमकं काय विचार करून मतदान करणार आहे? भावनिक होऊन मतदान करणार आहे की विकासाच्या बाजूने मतदान?
नाही नाही, भावनिक होऊन नाही मतदान करणार, विकासाच्या मागे मतदान करणार ना.
भावनिकतेच्या ह्याच्यावर ही देशाची निवडणूक आहे, भावनिक याच्यावर मतदान करून उपयोग नाही. लोकांनी ह्याही गोष्टीचा विचार केला पाहिजे. देशात आज महागाई प्रचंड प्रमाणात वाढलेली आहे. लोकांचं, सर्वसामान्य लोकांचं जीवन मेटाकुटीला आलेलं आहे या महागाईमुळं, भ्रष्टाचारामुळं. लोकांनी त्याही गोष्टीचा विचार करावा.
देशाच्या पंतप्रधानांबद्दल काय म्हणणं?
देशाच्या पंतप्रधानांचं आत्ताच्या घडीला तर काम चांगलं आहे. बारामतीच्या विकासावर परिणाम होणार नाही. दोन्ही बी नेते स्ट्रॉंग आहेत. जो कोणी निवडून तो बारामतीचा विकास करणारच आहे.
बऱ्याच खेडेगावात आम्ही ज्यावेळेस फिरलो तिथल्या सामान्य लोकांचं म्हणणं होतं पाण्याचा गंभीर प्रश्न आहे, लाईटचा प्रश्न आहे, अजूनपर्यंत तो एवढ्या वर्षात सुटलेला नाहीये. काय सांगाल त्याबद्दल?
नाही, या मतदारसंघात म्हणून तर म्हणलं बहुतेक बऱ्याच समस्या आहेत इथं. पाण्याची समस्या तर ग्रामीण खेड्याभागात भरपूर आहे. पिण्याच्या पाण्यासाठी सुद्धा लोकांना आता वन वन भटकावं लागतंय. याही पूर्वी आता या राज्यकर्त्यांनी त्या गोष्टीचा विचार करावा.
कोण सोडेल हा पाण्याचा प्रश्न किंवा लाईटचा प्रश्न असं वाटतं तुम्हाला?
हे दोघांच्यात क्षमता आहे तशी.
आम्हाला असं वाटतं की सुप्रियाताई निवडून येईल असं 100% वाटतंय. बारामतीचा विकास केलेला आहे, बाहेरचं काय नाही आहे, पण शेवट साहेब ते साहेबच.
बारामतीची ओळख काय सांगाल?
साहेबच.
दादांच्या कामाबद्दल काय सांगाल?
दादांचं काम आहे ना, भरपूर आहे दादांचं काम, पण साहेब बी आहेत.
काटेकी टक्कर होईल असं वाटतं का एकतर्फी चालेल?
नाही, थोडाफार फरक पडेल त्याच्यात, नाही असं नाही, पण ताई निवडून येणार.
दादाची मंडळी गेली एखादा 100%.
काय कशामुळे बरं दादाची मंडळी का?
काम चांगल्यापैकी लक्ष देते बारामती.
काय काम केले दादांनी?
दादांनी बरेच कामं कॅनलचे केले, लाईट अंडरग्राऊंड केली, रस्ते बरेच केले त्यांनी.
समस्या म्हणजे काही गावात पाण्याचा, आमच्या भागातून जी वाहते नीरा नदी, त्याचं एक डॅम वीर धरण असूनही 2-4 महिनं नदीला पाणी येत नाही. जरूर फेब्रुवारी ते जूनपर्यंत, जुलैपर्यंतचा काळ हा नदी असून उपयोग नाही, म्हणजे तो आमच्या बॅकवॉटरला भागात जरा ती समस्या गंभीर आहे. बारामतीचे देशात ओळख म्हणलं तर पवारसाहेब म्हणून आहे, परंतु आता ही महाराष्ट्रात ओळख म्हणलं तर अजित पवार, अजितदादा म्हणून आहे.
मग दादांची कामं काय सांगाल?
दादाचं नेतृत्व आणि कामाचा ठसा हे दादाचे एकच काम आहे. कामाचा ठसा म्हणजे ते कामात तडजोड करत नाहीत, कामं व्यवस्थित होतात.
सुप्रियाताई सुळे.
कशामुळं?
सुप्रियाताई सुळे 3 वेळेस महासंसद रत्न झालेले आहेत. शेतकऱ्यांचं असेल, परत कामगारांचे, परत GST विषयी धोरण असेल, हे सगळं मुद्दे प्रभावीपणे मांडलेत संसदेत. आणि सुनेत्रा वहिनी जरी नवीन असल्या तरीसुद्धा दादांचं काम पण प्रभावी. विधानसभेला दादा आणि लोकसभेला सुप्रियाताई. 70% विकास हा बारामतीत झालेला आहे, राहिलेला 30% विकास आहे तो येत्या काळात दादांच्या नेतृत्वाखाली पूर्ण होईल. आणि पवार घराण्याशिवाय बारामतीला वाली असूच शकत नाही आणि राहणार पण नाही. केला तर बारामतीचा विकास पवार घराणंच करणार. त्याच्यामुळे बारामतीतली जनता ही सुज्ञ आहे.
अजितदादांनी असं आवाहन केलं होतं की मी जो उमेदवार देईल लोकसभेला तो बारामतीकरांनी निवडून दिला पाहिजे, काय सांगाल त्यावर?
दादांनी जरी हे आव्हान केलं असलं तरी दादांवर पण तेवढाच विश्वास आहे आणि साहेबांवर पण तेवढाच विश्वास आहे. त्याच्यामुळे पवार घराणं ही शेवट बारामतीली नैतिकता धरूनच चालणार.
आपली ताई.
कशामुळं?
ताईचा विकास, जे ताई ह्याच्या अगोदर जे बारामती किंवा बारामती लोक मतदारसंघात जे ताईंनी जे काम केलेलं आहे त्याच्यावरून तर बारामतीकर 100% ताईच्या बाजूनेच उभे राहणार आहेत आणि ताईच निवडून येणार आहे.
काय
ताईंना फटका बसूच शकत नाही. जर बारामती शहराचा जर विकास बघितला, याच्या पलीकडे दादांचं काम जास्त कुठेच दिसत नाहीये. जर आपल्याकडे बारामती मतदारसंघामध्ये बोल, वेल्हा, मुळशी, इंदापूर, बारामती, दौंड हे मतदारसंघ येतात. जर बारामती शहरावरती फक्त दादांचं हे होणार नाहीये, याच्यासाठी बाकीच्या 6 मतदारसंघाचं काम तसंच विकसित झालं पाहिजे. आणि याच्यामध्ये जर विचार केला तर ताईचं काम जास्त दिसून येतं.
काय ताईंनी काम केलेले 3 ते 4 कामं सांगू शकतात का?
ताईंनी रस्ते चांगले चांगले झालेले आहेत. नंतर महिलांसाठी एवढं बारामती हॉस्पिटल ओपन केलेलं आहे, एकदम फ्री ऑफ कॉस्ट, कोणतीही महिला तिथं उपचार घेऊ शकते. नंतर बारामती हॉस्पिटल, रस्ते, नंतर तरुणांना रोजगार, एवढे बारामती MIDC आणलेले आहे, मेडिकल कॉलेज.
ताई.
कशामुळे?
आतापर्यंत महाराष्ट्राचा इतिहास बघता बारामतीमध्ये खऱ्या अर्थाने जर विकास जर कोणी केला असेल तर पवार साहेबांनी. याचं कारण काय की बारामतीमध्ये MIDC आणणे, बारामतीमध्येच मोठे मोठे उद्योग आणणे, बारामतीमध्ये पंचायत समिती स्थापन केले, बँके येणे, हे मोठ्या मोठ्याचं काम जे कोणी केलं असेल तर पवार साहेबांनी केले. त्याच्यामुळे पवार साहेबांना विकासासाठी प्राधान्य 100% विकासाच्या मतदान हे विकासाच्या मतदान होणार. आणि विकास हा पुरेपूर हा राष्ट्रवादी पक्षाने केलेला आहे, ते बी पवार साहेबांच्या गटाने केलेला आहे. देशाच्या पंतप्रधानांनी 15 गोष्टी मांडल्या होत्या. 15 गोष्टीमध्ये बेरोजगारी, अजून तुम्हाला मी सांगतो त्यांनी 15 लाखाचं सांगितलं होतं त्यांनी पॅकेज, अशा 15 गोष्टी आहेत, त्यातली एक सुद्धा गोष्ट पूर्ण केली नाही.
कोण घेईल खासदारकीची शपथ? ताई का वहिनी?
100% ताई.
तरुणांना मतदान का करावं याबद्दल जरा सांगाल.
प्रथम मी तरुणांना माहिती करून सांगतो की आपल्याला जे मताचा